मुंबईत येणाऱ्याला मराठी आलेच पाहिजे असं काही नाही असं विधान राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते भैयाजी जोशी यांनी मुंबईतील एका कार्यक्रमात केले होते यावरून शिवसेना ठाकरेगड पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी भैयाजी जोशी यांचा अनाजी पंत असा उल्लेख करत चांगलाच समाचार घेतलाय महाराष्ट्रात फूट पाडणारे औरंगजेब आणि अनाजी पंत जन्माला येत आहेत यापेक्षा दुसरे दुर्दैव असू शकत नाही अशी टीका उद्धव ठाकरे केली आहे ते विधिमंडळ परिसरात प्रसार माध्यमांशी संवाद साधत होते काल अशी काही लोक आपल्या देशात आहेत की जणू काही ब्रह्मदेवाला आम्ही जन्म दिला आणि जगभर ब्रह्मज्ञान सांगत फिरत असतात त्यातलेच काल अनाजी पंत काय त्यांचं नाव जोशी आता त्यांची मातृभाषा कोणती कल्पना नाही मला पण त्यांनी येऊन मुंबईमध्ये खाटकोपरला मुंबईमध्ये राहणाऱ्याला मराठी आलीच पाहिजे अशी काही गरज नाही असं एक द्वेषाच आता त्याला गोमूत्र म्हणायचं काही काय कळत नाही मला पण शिंपडून गेले याचा अर्थ असा की हा संघाचा छुपा एजेंडा आहे भाजपचा छुपा एजेंडा आहे त्यांचे दाखवायचे दात आणि खायचे दात हे वेगळे आहेत आता जर का तुम्ही बघितलं असेल तर बऱ्याच दिवसात हिंदुस्थान पाकिस्तान हा विषय त्यांनी काढलेला नाही मग काय तर बटेंगे तो कटेंगे आता बटेंगे तो कटेंगे म्हणजे हिंदू मुसलमान केवळ नाही तर मराठी अ मराठी मराठीमध्ये पुन्हा मराठा मराठी तर असं सगळं वाटली करायची आणि आपण राज्य बळकवायचं हे जे कोणी अनाजी पंत काल आले होते त्या अनाजी पंतने मी सांगतोय की मी तुम्हाला त्यांना आव्हान देतोय की अशी भाषा त्यांनी अहमदाबाद मध्ये जाऊन करून दाखवावी तामिळनाडू मध्ये करून दाखवावी कर्नाटकात केरळ मध्ये बंगालमध्ये ही तिकडे भाषा करून नुसती दाखवावी आणि भाषा करून दाखवायची नाही तर भाषा करून सुखरूप येऊन दाखवावं मराठी माणूस हा सहृदय आहे दयाशील दया आहे म्हणून कोणी यावं आणि टपली मारून जावं अशी आता ही पद्धत आहे आणि यातून मराठी माणूस हा भाजप किंवा संघ खिचगंटीत धरत नाही आम्हाला मराठी माणूस काय मत देणारच आहे जातोय कुठे आणि ही मुंबई तोडण्याचा म्हणजे मुंबईमध्ये इथली भाषा गुजराती इथली भाषा मला अनिल तुम्ही आता विधान परिषदेचा मुद्दा मांडला सगळ्यांनीच चांगला शशिकांत बोलले भा, भाई जगता बोलले सगळ्यांनीच चांगले मुद्दे मांडलेले ही भाषावर प्रांतरचना देशाची झाली आता ही मुंबईची भाषावर गल्ली रचना करते तोड़ा आ, की काय आणि मग तोडा फोडा आणि राज्य करा ही अत्यंत घाणेरडी आणि विकृत मानसिकता या निमित्ताने सगळ्यांसमोर आलेली आहे काल ज्याप्रमाणे मला वाटतं विधान परिषदेत मुख्यमंत्री बोलले की कोरटकर कोरटकर काय करताय कोरटकर हा चिल्लर माणूस आहे तसं मुख्यमंत्र्यांनी जाहीर करायचं भैयाजी भैयाजी काय करतायत भैया जोशी हा चिल्लर माणूस आहे